सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेले श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि मुंबई मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चोवीसाव्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या सोहळ्याचे विशेष प्रक्षेपण रविवारी बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता सह्याद्री मुंबई दूरदर्शन वाहिनीवर होणार आहे. राज्यभरातील दिवाळी अंक परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित या स्पर्धेत हंस या अंकाने सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय अंकाचा तर इंद्रधनु या अंकाने रायगड जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक पटकावला. तसेच सर्वोत्कृष्ट विशेषांक, मुलांसाठी अंक, कथा, कविता, मुखपृष्ठ, डिजिटल अंक, व्यंगचित्र आदी विविध विभागांमध्येही बक्षिसे प्रदान करण्यात आली. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दिवाळी अंक स्पर्धा म्हणून या उपक्रमाला ओळख मिळाली आहे.